काय सर, आज आंबेडकर जयंती, काय मत तुमचं, मत काय?
काय नाही, आज आंबेडकर जयंती, बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीला सर्व बांधवांना आपल्या शुभेच्छा आहेत. पण माझं एक म्हणणं आहे, महापुरुषांनी खरोखरच आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी काय केले त्याचे थोडेफार विचार आपण घेऊ. आज महापुरुषांची नावं घ्यायची आणि काय चालले तू बघतोयस. अनेक महापुरुषांनी किती ठेचा कोण, आता बाबासाहेब आंबेडकर वकील होण्यासाठी किती त्यांना अडचणी, किती ठेचा खाल्ल्या त्यांनी आणि कोणासाठी? समाजासाठी केले. हा, त्याचं थोडं तर बोध घेवा. तसं तुम्हाला भगतसिंग, राजगुरू, सुखदेव कोणासाठी फाशी गेली? देशासाठी गेली. आज शिवाजी महाराज, हा, संभाजी महाराज, हा आपण नावं घेतो, त्या बिचाऱ्यांना काय त्रास झाला असेल सांगा ना. हा, सावरकर असून द्या, हा अनेक गोष्टी त्यांनी देशासाठी, समाजासाठी, दुसरं काय आहे, हा पण आज जे चाललंय हे चुकीचं चाललंय काय नाही सांगा. त्या महापुरुषांची नावं आपण घेतो आणि आपण कमीत कमी त्यांचं आम्हाला नुसतं पुस्तक ऐकून, आम्ही काय नशिबात आम्हाला बघायला मिळालेच नाही, पण त्यांच्या पुस्तकात वाचून आपल्या अंगावर काटा येते. त्यांनी देशासाठी काय केले, किती बलिदान दिले, स्वराज्यासाठी काय केले, समाजासाठी किती ठेचा, महात्मा फुले असून द्या, सावित्रीबाई फुले असून द्या, बरोबरच त्यांचं आज नुसतं नावं घेतोय आपण, पुढे काय? आता फोटो त्या ह्याच्या शासकीय ह्याच्यामध्ये लावतात फोटो, झालं, खाली काय चाललं? जाताना काय घेऊनच जायचं नाही कुठे, तर माणसानं समाधान पाहिजे का नको? प्रेमानं पण माणूस घेत असतो. हा, आज बघा ना, प्रत्येक शासनाच्या ह्याच्यामध्ये त्या महापुरुषांचे फोटो लावायचे आणि खाली तिसरं चालू असते, नावं घ्यायची तिसरी. राम असून दे, आता 14 वर्ष वनवास बघला, हा आपली घरदार सोडून नुसतं राम म्हणायचं, पुढं काय? म्हणजे अनेक गोष्टी आहेत आपल्या ह्याच्यामध्ये, पण त्यांचे विचार घेवा. त्यांचं थोडंफार आपण जरी घेतले तर आपला देश फार मोठा आहे, आपला धर्म फार मोठा आहे. प्रत्येक धर्मात चांगलं सांगितलं. आता महाप्रसाद बघितलं ना, वाईट वाटतं म्हणून मी बोलतो. हा अन्नासारखा धर्म नाही. प्रसाद कशासाठी द्या, प्रयोगाने चांगला वापर व्हायला पाहिजे का नको? बघा नासधूस किती केलेलं असते, तेवढंच खावा, खाऊन मस्तीला टाकून मस्तीला येणं योग्य आहे का साहेब? नावं घेताय त्या महापुरुषांची, काटा येते अंगावर. त्यांनी काय केलं त्यावेळची प्रसंग डोळ्यासमोर आले तर त्यांनी आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी किती त्याग केला. आज आपणाला एवढं आनंदाने दिवस मिळाला त्यांच्यामुळे, हे विसरून चालणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. विजय साळुंखे, सरदार, कोल्हापूर.